आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाच्या पिठाची आंबील बनवणार आहोत. ही आंबील शरीरासाठी खूप पौष्टिक असते. तर त्यासाठी मी इथे दोन चमच तांदळाचं पीठ घेतलेली आहे. दोन चमच तांदळाच्या पिठामध्ये खूप सारी आंबील बनते, म्हणजे बारा तेरा ग्लास आंबील बनू शकते. तुम्हाला जर कमी बनवायची असेल तर तुम्ही एक चमच किंवा त्यापेक्षा कमी पीठ घ्या. आता आपण या पिठामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला या पिठाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. छान असं प्लेन बेटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर चला आपण याला मिक्स करून घेऊया. बघू शकता आपण हा छान असं मिक्स करून छान एक प्लेन बेटर तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे आपण एक बेटर तयार करून घेतलेला आहे या पिठाचा. आता आपण हा झाकून ठेवूया. ओव्हरनाईट झाकून ठेवलेला होता, तुम्ही सात आठ घंटेसुद्धा झाकून ठेवू शकता. याला आंबोन असे म्हणतात. जो आपण ओव्हरनाईटसाठी आपण हा पीठ भिजवून ठेवतो त्याला आंबोन म्हटले जाते. तर बघू शकता आपला आंबोन रेडी झालेला आहे. आता आपण इथे पाणी उकळायला ठेवूया. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी दीड ते दोन लोटा पाणी टाकलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे एक चमच मीठ टाकत आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि त्यानंतर मी आता ही येथे बेटर टाकत आहे. हे साधारणतः पाच ते सहा ग्लास आंबील होणार. तर बघू शकता मी याच्यामधला अर्धा बेटर इथे टाकणार आहे, म्हणजेच एक चमच पिठाची आंबील आपण इथे बनवत आहोत. बघू शकता अर्धा पीठ आपण इथे टाकलेला आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर दहा पंधरा मिनटं आणखीन उकळू द्यायचा आहे आणि गॅस बंद करायची आहे. गॅस बंद केल्यावर बघू शकता आपली आंबील रेडी झालेली आहे. खूपच इझी रेसिपी आहे. आता आपण ही आंबील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघू शकता खूप सोपी रेसिपी आहे आणि ही आंबील शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि या उन्हाळ्यामध्ये तर ही शरीराला खूपच थंडक देते आणि खूप चविष्ट लागते ही आंबील. या आंबीलसोबत तुम्ही आंब्याची चटणी वगैरे खाऊ शकता. आंब्याच्या चटणीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. झाडीपट्टीमध्ये ही आंबील खूप फेमस आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरी बनवलेली जाते. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.